प्रभाग क्रमांक 1 मध्ये पुन्हा एकदा नगरसेवक अक्षय गंगेकर यांचा कर्तव्यदक्षपणा दिसून आलाय. याला कारणही तसेच आहे, कारण मागील काही दिवसापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केल्यानंतर कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी अनेक महिलांकडून तहसील आणि तलाठी कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळाली. यामुळे महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याशिवाय आर्थिक फटका देखील बसत होता. याचीच दखल घेत आज प्रभाग क्रमांक 1 अनिलनगर भगवती मंदिर परिसरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ ज्येष्ठ महिलांच्या हस्ते करण्यात आला असून स्वखर्चाने अर्ज भरण्याच्या प्रक्रिया गंगेकर परिवार यांच्या संकल्पनेतून करण्यात येत आहे. यावेळी प्रभागातील अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून तसेच उर्वरित महिलांनी देखील या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी केले आहे. प्रभागातील कोणतीही अडचण असल्यास अक्षय गंगेकर हे स्वतः जातीने लक्ष घालून तो विषय मार्गी लावत असतात. आज प्रभागातील माता भगिनीसाठी ते पुन्हा पुढे आले असून जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा, कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास मला संपर्क साधावा, मी सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर असल्याचे सांगितले. त्यामुळे प्रभागातील कर्तव्यदक्ष जनसेवक म्हणून नगरसेवक अक्षय गंगेकर यांचे नागरिकात महिलांकडून शेलक्या शब्दात कौतुक होत आहे.
प्रभाग क्रमांक 1 मधील भगवतीनगर येथील भगवती मंदिरामध्ये आज महाराष्ट्र शासनाकडून जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने सुरू केली आणि ह्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 1 मधील भगवती मंदिरामध्ये प्रभागातील नागरिकांना कुठलंही गैरसोय होऊ नये किंवा बाहेर कुठेही न जाण्यासाठी किंवा प्रभागातील नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण भगवती मंदिरामध्ये या ठिकाणी ही योजनेचा जे फॉर्म आहे या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांमार्फत या ठिकाणी नागरिकांसाठी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आणि ह्या ठिकाणी आपले जे कार्यकर्ते आहेत ह्या ठिकाणी हे फॉर्म ह्यांना भरून देत आहेत आणि जास्तीत जास्त प्रभागातील प्रभाग 1 मधील नागरिकांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी ह्या ठिकाणी नागरिकांना एक लोकप्रतिनिधी, एक नगरसेवक म्हणून ह्या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो.